Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
हेच नाही आहे, थांबलेली गाडीलाच त्यांनी हे केला.
ट्रक.
बघितलंय, सर्व झालंय.
आहे गाडी आहे तिथं. तुमचं बघून घ्या, मी बीट मार्शल बोलवलं, मी कायदेशीर प्रक्रिया करणार. तुम्ही ते तुम्ही आणि त्यांनी काय केलं मला माहित नाही.
हे बघा, देत तुम्ही हे घ्या.
मी तुम्हाला काय सांगितलंय, तुम्ही मला काय बोललेलं नाही. ते तुमचं तुम्ही बघून घ्या काय असेल ते. मी बीट मार्शल बोलवलेलं आहे. बीट मार्शल येईल, काय असेल ते कायदेशीर कारवाई करेल. रिक्षा आहे का? काय का रिक्षा? त्यांना दवाखान्यात
पेंट पेंट आहे येईन.
कुठले तुम्ही? तुम्ही कुठला राहतो?
मी घरकुल आहे.
कुठलं घरकुल?
जुना घरकुल.
जुना घरकुल. काय झालं तुम्हाला? मार लागला का?
हा, मार लागला.
मग कशाला रडायला मावशी मग?
ते जो घाबरायला आले म्हणून.
मग कशाला घाबरायला लागलो मग सांगा ना, घाबरायला लागलो कशाला? हो मावशी, तुम्ही घाबरू नका.
अचानक अंगावर आलाय हो, थांबलेली गाडीला.
कोण आहे ड्रायव्हर? कोण आहे? काय झालं हो त्यांचं? काय ते त्यांच्या बाईला त्रास व्हायला लागला?
साहेब, माझी गाडी उभारलेली होती.
हा.
हा, पूर्ण पॅसेंजर चालू होते, गाडी चालू होते. मागून ॲम्ब्युलन्स आले म्हणून त्या गाडीनं पुढे घेतली गाडी. माझ्यासमोर अशी बारकी गाडी होती, गाडी पुढे घेतली. आता मला ती गाडी घेतली साहेब, म्हणजे जाऊ दे म्हटल्यावर मी घेतली गाडी पुढे. आणि इकडे लेफ्ट साईडला, किन्नर साईडला काय दिसणार आहे सांगा. आता थोडा धक्का लागला, तुम्ही पडले खाली, थोडं खर्च तर मी त्याची भरपाई दिली आहे.
किती दिलं भरपाई?
700 रुपये दिले.
700? त्यांनी 600 सांगितलं होतं ना आता.
हो.
हा, मग तुमच्या घरचे त्रास व्हायला लागला म्हणाला नाही मग?
त्रास झाला.
मग तसंच जातो का तुम्ही?
ते दवाखान्यात चालू आहे म्हणलं.
मग सायलेन्सर सुटलेलं आहे तर भरपाई बस का तुम्हाला?
काय बघा ते आता.
तुमचं नाव काय दादा?
तुम्ही वाढवा.
हो दा, तुमचं नाव काय?
लक्ष्मण.
आणि आडनाव नाही?
मग.
तुमचं नाव?
शशिकांत.
आणि?
मैली मैली मैली.
महिली.
ಅದೇ ಹೋಗಮ್ ದವಾಖಾನೆಗೆ.
तुम्ही कशाला घाबरा लागला मावशी?
हा.
हा, ओ घाबरसಬೇಡ್ರಿ ನೀವು, ಏನಾಗಲ್ಲ.
ಏನಾಗಲ್ಲ.
ದವಾಖಾನೆ ತೊಗೊಂಡು ಹೋಗ್ತೀರಿ. मावशी, ಏನಾಗ್ಯದ?
चालायला येईना मला.
मग तुम्ही कसं का गप्प बसता हो? त्यांना त्रास व्हायला लागला.
अरे पहिला दवाखान्यात घेऊन जावा ते मग.
दवाखान्याला घेऊन जावा, त्यांचं काय भरपाई द्या म्हणून सांगा त्यांना.
हा, मला हैराण व्हायचं परत पटकरी ती जरा गोळी वगैरे घेऊन घेतली तर बरं वाटतंय ते.
बरोबर आहे हो. तुम्हाला आता मला एक सांगा, तुम्हाला तक्रार द्यायची आहे का नाही?
नाही, नको, जाऊ दे.
तक्रार द्यायची नाही.
नको नको.
नको, जाऊ दे, उगाच काय थोडंसं काय.
काय झालं? काय काय झालं होतं?
गाडी याल ती पुढचं चाक आहे ना ते एकदम पुढं थांबलेली गाडी.
त्या साईडचं
थांबलेली गाडी पुढं आलाय.
थांबलेली गाडी पुढे आल्या.
हा.
हा.
अचानकच आलाय समोर.
कुठलं गाडी?
आम्ही त्याच्या समोरच आहे आम्ही बी.
कुठल्या गाडी?
ठीक आहे.
हे मोठी?
MH 13.
ही गाडी.
हा. 2056.
ट्रक आहे.
हा.
मग काय तुम्हाला काय झालं?
गाडी. आम्हाला काय झालं नाही, फक्त पडलो आम्ही.
हा.
माझं सायलेन्सर एकच तुटलं.
मग ते काय भरपाई द्यायला लागलं का?
त्या 600 रुपये दिले.
मग त्याच्यामध्ये होत आहे का?
होत
600 रुपयामध्ये होत आहे का तुम्हाला?
होत नाही आता, काय बघा.
हा.
होत नाही.
मग
काय बघा होतं.
बघा म्हणजे स्वतःचं नुकसान करून घ्यायला हो.
वगैरे होत काय बघा.
आता तुम्ही
मी सांगालो ना चूक काय.
अहो, चूक नाही. तुम्ही ही बातमी घेऊन गेली की ना
चलू का साहेब?
मी तुमचा
माझं काय राहिलं नाही.
नाही, यांच्या अडचण काही नाही.
हा, आत्ताच झालंय.
अहो, तुम्हालाच बोलायला तो तुम्ही अडचण काय नाही म्हणून सांगायला तुम्हाला त्यावेळेस घ्यायला कॅमेरा त्यांनी.
माझं अडचण काय नाही.
काय नाही का?
हा, तब्येत वगैरे सर्व बरं आहे. हा, अरे बरं तिला होणार सर्व.
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.